मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण समुपदेशनाचे स्वरूप याविषयी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्यक्ती शरीराने निरोगी होण्यासाठी खूप प्रयत्न करीत असतो. त्या तुलनेमध्ये मन निरोगी राहण्यासाठी विशेष असे प्रयत्न दिसत नाही. सद्यस्थितीत व्यक्तीत खूप मोठ्या प्रमाणात ताणतणाव, चिंता दिसून येतात. व्यक्तीच्या चेहऱ्यावरून हे स्पष्टच माहिती पडते. एक दुसऱ्यांशी संवाद साधत असताना बरेचदा समोरच्या व्यक्तीला आपण म्हणतो की आज टेन्शनमध्ये आहे, काय झाले? प्रत्येक व्यक्तीला दैनंदिन जीवनामध्ये असा हा ताण येताना दिसतोच. बरेचदा याचे वेळेवर निराकरण न झाल्याने ताणतणाव वाढतसुद्धा जातो. यातूनच अस्वस्थपणा येतो. पुढे यातून व्यक्ती नैराश्यात जातो. अशा या स्थितीतून बाहेर पडणे खूप कठीण होऊन जाते. यासाठी कोणाची मदत घ्यावी हेही लक्षात येत नाही. काही दुःखाचे प्रसंग तर खूप हादरवून सोडतात. अशा या प्रसंगातून बाहेर पडणे व्यक्तीला शक्य होत नाही. असाधारण वाटणारी भीती, असाधारण चिंता, दुःख, चिडचिड यातून मार्ग मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. मानसिक स्तरावरच्या अशा अनेक समस्या दिवसेंदिवस मोठ्या बनत आहेत. यावर उपाय म्हणून समुपदेशन मानसशास्त्र खूप मोठ्या प्रमाणात कार्य करते. याचे योगदान व्यक्तीच्या आयुष्यामध्ये मोठे आहे. म्हणून समुपदेशन मानसशास्त्र विविध अंगाने समजून घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही माहिती होती समुपदेशनाचे स्वरूप याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.